वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरादरुणबिंबफलादरोष्ठात् पूर्णेन्दु सुंदरमुखादरविन्द नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्व मां न जाने. ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवे वेदे साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थितगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यां तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तदहं वंदे परमानंद माधवं. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. श्री गोपाल कृष्ण महाराज की. उपस्थित सज्जनो, आजच्या या मंगलमय सोहळ्यासाठी उपस्थित असलेली सर्व धर्म आचार्यांची मांदियाळी, आपणा सर्व अनुयायांची मांदियाळी आणि या संपूर्ण कार्याला वाहून नेणारे आयोजक कार्यवाहक आमचे सन्मित्र आदरणीय परमपूज्य परम पट्टाधिष्ठित महंत श्री हृदयराज बाबाजी अर्थात राजूबाबा, ज्यांच्या नामाभिधानाने या पुनीत पावन परिसराला महात्म्य प्राप्त झालेलं आहे. बाबांनी तुम्हाला आम्हाला <clears throat> न सुद्धा आमंत्रण देण्याचं कार्य केलेलं नसून आपणा सर्वांना एक अलभ्य लाभ प्राप्त करून देण्याची त्यांनी संधी सेल लावलेला आहे. हा दरवर्षी सेल प्राप्त होत असतो, प्रत्येकाला प्राप्त होत असतो. आणि या गीतामृतामध्ये, गीतेच्या गंगेमध्ये, सरोवरामध्ये जो जो आंघोळ करील, जो जो न्हावून जाईल, एक शब्द जरी तुम्ही इथून घेऊन गेलेला तुम्ही पुण्य पावन पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. कसबा ह्या गीता सरोवरामध्ये, गीतेच्या गंगेमध्ये आपणा सर्वांची पाय धुण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल मी आपला कृतार्थ आहोत. दर्शन आपलं प्राप्त झालं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मला या ठिकाणी प्रवचन द्यायला बोलवलेलं नाहीये, मला या ठिकाणी गीतेची महती सांगायला बोलवलेलं आहे. प्रवचन कधी कधी सोबती होऊ शकतं, स्वतःचं मत असू शकतं, त्याच्यामध्ये स्वतःचा विराम विश्राम असू शकतो. पण ज्या महत् ग्रंथाला आपल्याला परिभाषित करायचंय, ज्या महत् ग्रंथाला आपल्याला सजवायचंय, ज्या महत् ग्रंथाला आपल्याला, गीता मुळातच सुंदर आहे, अलंकारित आहे, मुळातच सुंदर आहे. गीतेसारखा सुंदर ह्या जगामध्ये ग्रंथ दुसरा कुठलाच नाहीये. तुम्ही शोधा, शोधल्यानंतर सापडेल. बायबल घ्या, ख्रिश्चनांचं बायबल घ्या, शिखांचा गुरुग्रंथ साहिब घ्या, तुमचे कुराण घ्या, इतरही ग्रंथ घ्या, प्रत्येकाचा ग्रंथ घेतल्यानंतर त्या ग्रंथामधली एक अपूर्णता तुम्हाला सापडेल. ती अपूर्णता अशी आहे की त्यांचे हात आभाळापासून चार बोटं खाली आहेत.
आभाळापासून चार बोटं खाली म्हणजे जिथं बघायचं तिथपर्यंत त्यांची दृष्टी जात नाहीये. प्रत्येक ग्रंथाचं एक एक वैशिष्ट्य वेगळं आहे. प्रत्येक ग्रंथ प्रचूर मात्रेनं विद्वत्तेनं भरलेला जरी असेल पण त्याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी कमतरता आहे. पण गीतेनं ती कमतरता कमतरता संपूर्णपणे भरून काढली. आणि म्हणून गीतेच्या प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाच्या शेवटी एक शब्द आला, एक वाक्य आलं, एक श्लोक आला, इति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु. उपनिषत्सु म्हणजे उपनिषदांना जी पुरून उरली, ग्रंथांना जी पुरून उरली, आणि आमच्या सर्वज्ञांना जे सांगायचं ते असं की सकळी शास्त्र या शास्त्राची मिळती ज्या गीतेना सगळ्या शास्त्रांना पोटामध्ये घातलं, ती गीता खऱ्या अर्थानं महान आहे. ती गीता खऱ्या अर्थानं मोठी आहे. जगाच्या पाठीवरती कुठल्याच ग्रंथांची जयंती होत नाही, सगळ्या लोकांनी उल्लेख केला. जयंती का होत नाही त्याचं कारण असं आहे की ते ग्रंथ जे आहे ते मानव निर्मित ग्रंथ आहेत. कुराण एका मोहम्मद पैगंबराने लिहिलेलं आहे, येशू ख्रिस्त जे जीवन चरित्र आहे ते बायबलमध्ये लिखाण केलेलं आहे. इथं कृष्णाचं चरित्र नाही आहे, इथं कृष्णाचं चारित्र्य पण नाही आहे, इथं दुसरं कुठलंच नाही आहे. इथं जो अव्यक्त मंत परमात्मा आहे त्या अव्यक्त मंत परमात्म्याला पोहोचण्यासाठी ज्या शिड्या सांगितलेल्या आहे, अठरा पायऱ्या त्या गीतेच्या अध्यायामध्ये आहेत ना, त्या अठरा पायऱ्यांवरती जेव्हा तो पाय ठेवून जाल आणि शेवटचा अध्याय जेव्हा तुम्ही गाठाल तो मोक्ष संन्यासाचा अध्याय आहे. तिथं मोक्ष पण आहे, संन्यास पण आहे, सगळ्या गोष्टीवरून निवृत्ती आहे, सगळ्या गोष्टीवरून समाप्ती समाप्ती आहे, सगळ्या गोष्टीपासून तुम्ही सुटलेले असाल. ते गीतेचे अठरा हजार पायऱ्या तुम्ही चढून गेल्या तर तुमच्या लक्षात येईल. मला तीन शब्दामध्ये आज गीतेचं तत्व मांडायचं आहे. पहिल्या अध्यायामध्ये गीतेमध्ये विषाद आलेला आहे. तो विषाद अर्जुनाला झाला म्हणून भगवंताने संवाद साधला तीन शब्दामध्ये. गीता एक शब्द जरी व्यवस्थित घेतला ना, एका शब्दामध्ये सारासार त्याच्यामध्ये आलेलं आहे. गीता सुगीता कर्तव्या कमन्य शास्त्र विस्तरे. गीतेलाच व्यवस्थित जर तुम्ही वाचलं तर दुसऱ्या कुठल्या शास्त्रामध्ये तुम्हाला डोकायची गरज भासणार नाही, दुसऱ्या कसल्या शास्त्रामध्ये तुम्हाला जायची गरज भासणार नाही. आपण काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला आपला संसार इतका प्रिय झालेला आहे, त्या संसारामधले दगडगोटे आपल्याला सोपे वाटतात. त्या संसारामधल्या सगळ्या खाच खळग्यांमध्ये आपण प्रवीणतेने जात असतो. पण शास्त्र म्हटलं, अध्यात्म म्हटलं की तिथं आपल्याला अवघड वाटत असतं. अध्यात्मामध्ये घुसण्यापूर्वी आपल्याला त्याचे अवघड काही प्रणाली, अवघड असलेले तत्व ते आपल्याला बोचायला लागतं आणि मग तत्वामध्ये आपण घुसत नाही. कुठपर्यंत आपण साधा भाव, भोळा भाव ठेवणार? प्रपंचाला साधं भोळं चालतं का हो? नाही चालत ना. प्रपंच करत असताना तिथं साधे भोळापणा नकोय. साधं घर असेल ते चालत नाही, ते गळकं नसावं, तिथं चांगले स्लॅब पडलेले असावं, त्याला चांगले सुंदर भिंती असावं, त्याचे चांगले ब्लॉक असावेत, त्याच्यामध्ये सुंदर अशा खोल्या कलर फरशा असाव्यात. प्रपंचाला आपण उत्तुंग करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते खाली जाण्याची जागा आहे.
अनंत काळापासून प्रपंच करत आलेला असल्या कारणानं आपण परत प्रपंचामध्ये आहोत. ती खाली जाण्याची जागा आहे. पण ऊर्ध्वम गच्छन्ती सत्वस्था, वरती जाण्याची जी जागा आहे ती म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचं पठण आहे. ती गीता जर तुम्हाला वाचता आली ना तर त्या गीतेमधून अशी काही तत्व तुम्हाला सापडतील. तीन शब्दामध्ये मला गीता सांगायची. एक विषाद म्हणजे दुःख आहे. पहिल्या अध्यायामध्ये दुःख आहे. पहिल्या अध्यायातून दुःखाची निवृत्ती भगवान गोपाल कृष्णाने केलेली आहे. गोपाल कृष्ण परमात्मा बोलता झाला ना, त्या बोलवित्याला, गीता प्रदात्याला बोलविणारा अर्जुन खऱ्या अर्थानं पार्थो वत्स सुधीर भोक्ता, ते एक गाईचं वासरू आहे. गाईला जसा पाणा फोडण्यासाठी वासरू समोर ठेवावं लागतं, भगवान गोपाल कृष्ण नामक या गाईला किंवा दूध दोहणाऱ्या कृष्णाला अर्जुन भेटला आणि अर्जुनाने तिथं दूध प्राशन केलं, ते आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत अमृताच्या रूपाने आलेले आहे. पहिल्या अध्यायामध्ये विषाद आहे. विषाद अर्जुनाला झाला म्हणून भगवान गोपाल कृष्णाने संवाद साधला आणि संवाद साधला म्हणून भगवान गोपाल कृष्णाच्या प्रसादाने अर्जुन प्रसन्नतेला प्राप्त झाला. या तीन शब्दामध्ये गीता आहे. एक विषाद, दुसरा संवाद आणि तिसरा प्रसाद. या तीनच शब्दावरती मी तुम्हाला सांगणार आहे. गीतेचा प्रतिपाद्य विषय खऱ्या अर्थानं अनन्य भक्ती करणं आहे. गीतेसारख्या ग्रंथाला टाइमपासवारी सांगता येणार नाही, संसारिक उदाहरणांनी सुद्धा सांगता येणार नाही. राजाची राणी काचेच्या मण्याने सुशोभित करता येत नसते ना दादा. काय ती सुंदरी ती हिऱ्यानेच सुशोभित करावी, तिला सुवर्ण अलंकाराने सुशोभित करावं. तुम्ही जर म्हटले बेगडी अलंकार घ्यावे आणि बेंटेक्सचे अलंकार घालून ती राणी शोभून दिसेल, नाही दिसणार. गीता ही अमृत वर्षणी वाणी भगवान गोपाल कृष्णाची खऱ्या अर्थानं पट्ट राणी आहे आणि त्या राणीला शोभित करण्यासाठी आपल्याला शब्दही थोडेसे वरच्या पायरीवरचे वापरावे लागतील. साधे शब्द वापरून चालणार नाही. साधं म्हटल्यानंतर तो टाइमपास होईल, साधं म्हटल्यानंतर तो खेळ होईल. तत्व आहे, ते तत्व म्हणजे पुण्य पावनच असलं पाहिजे. पाणी दिसायला गटारीचंही सारखं दिसतं, गंगेचंही सारखं दिसतं. कदाचित गंगेचं पाणी गढूळ जर असेल आणि गटारीचं पाणी खराब असेल, दोन्ही कदाचित सारखे दिसतील. पण गटारीच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्यानंतर माणसाच्या अंगाचा वास आठ दिवस जाणार नाही, पण गंगेच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्यानंतर अनंत जन्माचा वास, अनंत कर्माचा वास सुद्धा संपले जात असतो. गीता ही गंगा आहे. त्या गंगेमध्ये आंघोळ केल्यानंतर तुम्हाला जे प्राप्त होणार आहे ते असं प्राप्त होणार आहे की जे अनंत जन्माची लागलेली तुमची कीड नाश करणार आहे. दोन पाच दहा हजार लोक एकत्र असतील तर तो कार्यक्रम असतो, त्याच्याही पेक्षा जास्त असली त्याची सभा असते, कार्यक्रम असतात. पण गीता जयंतीचा महोत्सव असला पाहिजे. तुम्ही पाचशे लोक जरी असाल, हजार लोक असतील, हा उत्सव आहे आणि तो साधा सुद्धा उत्सव नसून महान उत्सव आहे. साधा उत्सव नाहीये, तो महोत्सव आहे. आणि या महोत्सवाला आपल्याला सादर करत असताना आपल्याला जो स्पर्श करायचा तो खऱ्या अर्थानं ज्ञानाचा स्पर्श करायचा. गीतेचा पहिला अध्याय सुरू झाला विषाद योग. अठरा अध्यायामधलं थोडं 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 मी चरणामृत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. थोडं जरी पोहोचलं तुमच्यापर्यंत तर तुमचं जन्म तुमचा जन्म सार्थक झाला, एक प्रकारे सार्थक झाला. आतापर्यंत गीता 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 भरपूर लोकांकडे गीता आहे, भरपूर लोकांकडे नाही आहे गीता म्हणून भरपूर भरपूर लोकांनी ऐकलेलं असेल. गीतेची महती बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण गीतेनुसार वागण्यासाठी कोणीही प्रवृत्त झाले प्रवृत्त झालेलं नाहीये. गीतेनुसार वागायला ज्या दिवशी सुरुवात कराल ना तर तुमच्यातला सुद्धा अर्जुन जागा होणार आहे, तुमच्यातला सुद्धा अर्जुन जागा होईल आणि तो अर्जुन अशा ठिकाणी प्राप्त होईल की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, अशा ठिकाणाला तो अर्जुन प्राप्त होणार आहे. तुमच्यातला अर्जुन जागा होणं गरजेचं आहे. तुमच्यातला अर्जुन जोपर्यंत विषादग्रस्त आहे, भगवान गोपाल कृष्णाने पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाला जी विषाद भूमिका होती त्या भूमिकेमध्ये पूर्णपणे अर्जुनाला निसटून घेतलेलं आहे. तुला रडायचं तितकं रड बाबा. पहिला अध्याय पूर्वपीठिका असल्या कारणाने व्यासांनी त्याची अनुक्रमणिका खूप सुंदर मांडलेली आहे. ती अशी मांडलेली की अर्जुनाला रडून दिलं, पूर्णपणे रडून दिलं. भगवंताला एक शब्द सुद्धा हस्तक्षेप करायला लावला नाही. तुम्ही बोलूच नका, काही बोलायचीच गरज नाहीये. देवाचं बोलणं सुद्धा व्यासांनी दुसऱ्या अध्यायापासून मांडायला सुरुवात केली. त्याचं कारण असं आहे की अर्जुनाचं जे रडणं आहे ते खऱ्या अर्थानं समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षणी जो सजग माणूस असतो, जागृत माणूस असतो, जो खऱ्या अर्थानं अंतःकरणातून जागा असतो ना, तो व्याकुळ होत असतो. दुर्योधन इथं व्याकुळ व्हायला पाहिजे होता, पण दुर्योधन पहिल्या क्षणीच व्याकुळ झालेला नाहीये, तो उतावीळ झालेला आहे. शब्दांवरती नीट लक्ष द्या. व्याकुळता महत्वाची आहे, ती व्याकुळता संपून दुर्योधनाची उतावीळता जागृत झालेली आहे. दोघंही भेटायला गेले. भेटायला गेल्यानंतर एक पायथ्याकडे बसला, एक उशाकडे बसला. कहाणी तुम्हाला माहिती आहे, पण कहाणीचं तात्पर्य मी तुम्हाला सांगतो. उशाकडे बसलेला दुर्योधन आहे, पायाकडे बसलेला अर्जुन आहे. दादा, नम्रता नेहमी पायाजवळ बसत असते, अहंकार नेहमी उशावरती बसत असतो, अहंकार नेहमी डोक्यावरती बसत असतो. भगवान गोपाल कृष्ण जगन्नियता जगत पिता, जो जगाला पालन करणारा माता धाता पिता महा गतीर्भर्ता प्रभू साक्षी, एवढा प्रचुर मात्रेनं विद्वत्तेनं म्हणा सामर्थ्याने भरलेला अवतार डोळ्यासमोर असताना सुद्धा त्याच्या उशाजवळ बसायला बसावं वाटलं. हे अहंकाराचं प्रतीक आहे दादा, अहंकाराचं प्रतीक आहे. मंदिरात गेल्यानंतर सुद्धा तिथं आपली बैठकीची व्यवस्था शोधावी, हे सगळ्यात महत्वाचं अहंकाराचं प्रतीक. आणि तो अहंकार आपण लक्षात घेतला पाहिजे. कुठं बसण्याची जागा शोधावी, बसण्याची जागा तिथं शोधली पाहिजे की जिथं खऱ्या अर्थाने आपल्या बसण्याला किंमत आहे. ऐसी जगह बैठिये कोई न कहे उठ, अशा जागेवरती पहिलंच बसून जा. आपली पात्रता प्रत्येकाला माहिती असते. अर्जुनाला त्याची पात्रता माहिती होती म्हणून तो पायथ्याजवळ बसलेला आहे. ही पात्रता भलेही भौतिक स्तरावरती मोठी असेल, अर्जुनाची पात्रता खूप मोठी आहे, त्याच्या टणत्काराने पूर्ण जगाला कापरं फुटायचं, त्याला त्याची पात्रता माहिती आहे. पण सज्जनांच्या पायथ्याजवळ बसावं, देवाच्या पायथ्याजवळ बसावं आणि खाली बसल्यानंतरच खऱ्या अर्थानं सगळं काही प्राप्त होत असतं. हे अर्जुनाला चांगल्या प्रकारे ठाऊक होतं, ज्ञात होतं, म्हणून अर्जुन खाली बसला.
तुम्हाला तुमची बसण्याची जागा कळली पाहिजे. बरीचशी माणसं सत्य सज्जन महात्म्यांसमोर सुद्धा उच्चासनावरती बसतात. अशक्ती असेल किंवा एखादा पाय गुडघा दुखत असेल, तुम्हाला खरंच व्याधीचा मूळव्याधीचा त्रास असेल तर नक्कीच बसावं. परंतु संत सज्जन ज्ञानी महात्मे जे खऱ्या अर्थानं आपला उद्धार करण्यासाठी परमात्म्याने निमित्त केलेले त्या संत सज्जनासमोर आपण आपल्या बसण्याची जागा निश्चित केली पाहिजे. फळभारे वृक्ष नम्राचे झाला, ज्या झाडाला फळं लागतात दादा ते झाड नेहमी वाकलेलं असतं. अर्जुन पायथ्याला बसला. अहंकार आतापर्यंत डोक्यावरती बसत आलेला आहे म्हणून दुर्योधन तिथं बसलेला आहे. दुर्योधन बसल्यानंतर दोघंही बसलेले, दोघांचं आपसाकडे तोंड असून सुद्धा एकमेकांचं तोंड फुगलेले आणि देव झोपायचं नाटक करतो. त्याला सगळं माहिती आहे, पण त्याला ह्या गोष्टी घडवून आणायच्या असतात. कारण त्याला जो टोपरा आहे, टोपरा समजतो ना, तो तुमच्यावरती द्यायचा असतो, तो त्याच्यावरती घेत नाही. याला शास्त्रीय प्रमाण, गीतेचं प्रमाण असं आहे. अर्जुन देवाला गीतेमध्ये तिसऱ्या चौथ्या अध्यायामध्ये विचारतो की देवा, अरे तू माझ्या कर्म या सगळ्या युद्धाला निमित्त झाला. दादा आई तो निमित्त झाला असं कृष्णाला अर्जुन म्हणतो. आणि निमित्त झाल्यानंतर म्हणता अर्जुनाचं म्हणणं असं आहे की मग तू निमित्त झाला, हे पाप माझ्याकडे येणार आहे सगळं, या पापातलं थोडंफार तुला पण घ्यावं लागेल ना, तुझ्या पण वाट्याला येणार आहे. मी युद्ध केलंय, करतोय, माझे भाऊ युद्ध करतायत, करताय करत आहेत, बाकीचे पांडवही युद्ध करतायत, कौरवही युद्ध करतायत, पण तू युद्ध जरी करत नसला पण रथ तर पुढे चालवते की नाही? ऍक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हरलाही थोडीफार जखम होत असते, तुला काही तसं होईल का? कृष्णाचं खूप सुंदर असं उत्तर आहे की नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा, मी कुठल्याच कर्माला चिटकत नाही. तो तुमच्या आमच्यामध्ये नसतो. बरीचशी आपण ढोबळमानाने माणसं म्हणतो, एखाद्याला लेकरू झालेलं नसेल, बघा देवाच्या घरी काय अन्याय, एखाद्याच्या घरी काही दुःख झालं, अटॅक आला, कॅन्सर झाला, खूप मोठी व्याधी झाली, बघा देव डोळे झाकून बसलाय. कशाला देव डोळे झाकून बसलाय हो? देवाने तुमचा प्रपंच केला का? हे पहिला प्रश्न विचारा. देव तुमचा प्रपंच करायला आलेला आहे का? देव प्रपंच करायला आलेलाच नाही, त्याला प्रपंचामध्ये घेऊ नका. चार पाच वर्ष लग्नाला होतात, लग्न झाल्यानंतर चार पाच वर्षांनी लेकरू बाळ होत नाही, देवाकडे आपण खेटी मारतो, देवाला नवस करतो, नारळ बांधतो, विडे ठेवतो, प्रार्थना करतो आणि देवाला म्हणतो लेकरू दे. प्रश्न जर विचारला तर देवाचं काम लेकरू दे नाही का? मला तुम्हाला तो अर्जुन सांगायचा, जो अर्जुन खऱ्या अर्थाने इथं तुमच्या आमच्यामध्ये जागृत झाला पाहिजे. तो अर्जुन असा आहे की भगवंताच्या पायथ्याजवळ याच्याकरता बसला की त्याला काहीतरी घ्यायचंय, त्याला काहीतरी प्राप्त करायचंय. प्राप्त करण्यासाठी तोंड उघडं नसावं. तोंड उघडं करून जर स्तुती करून जर तो भेटला असता तर एक सुंदर असं पंजाबीमध्ये काव्य आहे. ते काव्य असं आहे की जे रब मिलता नातया धोतया ते रब मिलता मछुआ डडुआ, अंघोळी करून म्हणतात देव भेटला असता तर माशांना पहिला भेटला असता, कासवांना पहिला भेटला असता. जे रब मिलता नाते यादो ते तो मिलदा मछवाडो, जे रब मिलदा जंगल फिरया तो मिलदा गावा बचिया. जर जंगलामध्ये फिरून जंगलामध्ये तप करून डोंगरावरती बसून देव भेटत असता तर गायींना, बछड्यांना, वाघांना, सिंहांना, जंगलातल्या पशूंना, पक्ष्यांना पहिला भेटला असता. रंगमंच आहे दादा. या रंगमंचावरती सगळ्यात मोठा तो रंगमंचावरती खेळ करणारा बसलेला आहे. तो सगळ्या वृक्षाची पान हले ज्याची सत्ता राहील या अहंता मग कोठे, सगळ्यांना नाचवणारा तो आहे. बोलविता ध्वनी वेगळाची, मुकम करोती वाचालम, तो मुक्याला वाचा फोडणारा, पंगळ्याला पाय देणारा, गुंग्याला ऐकायला लावणारा, इतका मोठा ताकदवर परमात्मावरती बसलेला आहे. तुम्ही आम्ही सगळे कठपुतळीसारखे इथं नाचत आहोत. तुमच्या आमच्यामध्ये काहीच नाही आहे, तुमच्या आमच्यामध्ये काहीच नाही. तुमची ताकद, तुमचं ऐश्वर, तुमची संपदा, तुमची प्रॉपर्टी, तुमचे तुमच्या सगळ्या विभूती ज्या असतील ना त्या शून्य आहेत. त्या ईश्वरासमोर ज्यावेळेस तुम्ही उभे असाल ना त्यावेळेस नग्न होऊन, म्हणजे सगळ्या दोषांनी पापांनी नग्न होऊन सोडून जर तुम्ही खऱ्या अर्थाने उभे राहिले तर तो परमपिता परमात्मा कृपा केल्याशिवाय राहणार नाही. कार्यक्रमाचं जो खऱ्या अर्थानं आयोजन करतो ना त्याचं ध्येय हे नाहीये की माझ्या दारामध्ये कार्यक्रम व्हावा, माझ्या मंदिरामध्ये कार्यक्रम व्हावा. त्याचा उद्देश हा पण नाहीये की त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला लोक भेटायला यावे किंवा माझा कार्यक्रम त्या कार्यक्रमातून मला काही धनदौलत प्रॉपर्टी प्राप्त व्हावी. कार्यक्रम करणाऱ्याचा उद्देश बिलकुल हा नसतो. अहो हजार माणसं त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येतील आणि एक असा एक वाक्य नीट ऐका, एक असा जीव ह्या कार्यक्रमामध्ये आलेला असतो की त्या एका जीवाखातीर त्या साक्षात परमात्म्याला इथं ऐकायला यावं वाटतं, म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन असतं. साक्षात परमात्मा सभासाध्य विराजमान असतो त्या परमात्म्याला, आणि देवाची वाणीच देवाला ऐकायला आवडती. त्याचं कारण असं आहे की तो त्याच्या स्तुतीला खुश होत असतो. स्तुनंती दिव्ये स्तवे, देव सुद्धा ज्यावेळेस स्तुती त्याची स्तुती करतात ना तो खुश होतो. आणि खुश झाल्यानंतर जो अठराव्या अध्यायापर्यंत अर्जुनाला भगवान गोपाल कृष्ण घेऊन गेला ना, तो अशा पद्धतीनं घेऊन गेलेला आहे की अर्जुन तिथं प्रसन्न झालेला आहे. अर्जुन प्रसन्न झालेला आहे. युद्धाला कोणी प्रसन्न होतं का? भांडणं करायला चेहरे बघा, भांडणाऱ्यांचे चेहरे बघा, खूप असे स्माईलवाले चेहरे असतील का, प्रसन्न चेहरे असतील का? नाही ना. युद्ध करत असतो का? नाही. अर्जुनाचं तेज म्हणतात अठराव्या दिवशी इतकं शिगेला पोचलेले की त्यावेळेस अर्जुनाला जर कोणी बघितलं असतं तर खऱ्या अर्थाने दिव्यता, अर्जुनाची दिव्यता भगवान कृष्णासारखीच तिथं सगळ्यांना दिसली असते. अर्जुन साधा सुद्धा व्यक्ती नाहीये. तो अर्जुन नुसते कान देवाकडे करत नाही साहेब, शरीरावरती जेवढे जेवढे रोम आहेत ना त्या रोमाला अर्जुनाने कान केलेले आहे आणि भगवद्गीता ऐकायला सुरुवात केलेली आहे. हे भगवद्गीतेचं आता प्रवचन तुम्ही ऐकत असताना मी तुम्हाला उगाच एखाद्या दोन अध्यायातलं काही ना काहीतरी थोडंसं उचलून सांगणार आहे, तेच इतकं गोड होणार आहे.
कारण आता गुलाबजाम कितीही पाण्यामध्ये धुतला पण रात्रभर जो पाकामध्ये पडलेला आहे तो कधीही खारट होऊ शकत नाही, फिक्कट होऊ शकत नाही, तो गोडच असतो. गीतेमध्ये घोळलेला एक एक शब्द आता तो महत्वाचा आहे आणि तो शब्द तुमच्या कानापर्यंत नव्हे मेंदूपर्यंत नव्हे तुमच्या मनापर्यंत जर पोहोचला, तुमचा उद्धार कमीत कमी ह्या जन्मामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.